काही उस्मानाबाद जिल्ह्यामधील परांडा तालुक्यातली अवस्था बघा. मी करमाळ्याहून आलोय परांड्यामध्ये. इथं बस गळायला लागली, पूर्णपणे बस गळाली, पूर्ण पॅसेंजर खाली उतरायली. हो का बघा, जातो आगार प्रमुख. अण्णा दमन उतरा. हम्म
आहे का सगळं? चला मग.
पाऊस चालू आहे.
वरली ते वरली.
एक एक तास पॅसेंजर वाट बघते धाराशिव गाडीची. धाराशिव गाडी लागली तर गळकी लागली.
हे बघा त्या साईडला, त्या बाजूला बघा, त्या बाजूला, त्या बाजूला बघा, ही गाडी तुम्हाला होतं.
हम्म हा बघ तीच म्हणतो ना, या ना तुम्ही या.
हे बघा, इथे बॅनर बांधलेला साईडने.
बघा. हम्म जरा मी काढतो बॅनर. बघा ही अवस्था बघा गाडीची. बघा बॅनर लावलंय. सरनाईक साहेबाला बोला की हे सरनाईक साहेब एवढी पडतो मी, हे खासदार आमदार कुठे एवढी पडतोय की बॅनर बांधून गाडी आणली, पॅसेंजर काय माणसं बाया माणसं असते गाडीमध्ये, ह्यांचं काय तवा? आपण एक कसं बी जाऊ, पण ह्या गाडी या लोकांचं काय तवा?